नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI मार्फत संस्था विकल्प लिंक पोर्टल सुरू झालेले आहे. आता या संबंधीची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्हाला तुमच्या मेल आयडी वरती युजर आयडी, पासवर्ड आणि पोर्टलची लिंक आलेली असेल, तुम्हाला पोर्टल लॉग इन करायचंय. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल शो होईल. त्या प्रोफाईलमध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी हे तुम्हाला दिसेल. ते व्यवस्थित चेक करा, तुमचंच नाव आहे का, तुमचाच मोबाईल नंबर आहे का. त्याच्यानंतर तुम्ही जर डिसेबिलिटी किंवा ऑर्फन सिलेक्ट केला असेल तर तुम्हाला येस नोचा ऑप्शन येईल. ओके, बघा पुढे पुढची प्रोसेसमध्ये तुम्हाला आता प्रोफाईलमध्ये डाव्या बाजूला स्कीम आणि कोर्सेस असा टॅब दिसेल. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही ज्या कोर्सला इलिजिबल झाला आहात, ओके, तर तसा तो जो कोर्स आहे तो तुम्हाला ग्रीन कलर मध्ये दिसणार आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला अप्लाय हिअरचा असा ऑप्शन येणार आहे. ओके, उदाहरणार्थ तुम्ही जर पोलीस भरतीसाठी एमपीएससी किंवा युपीएससी अशा ज्या कोर्ससाठी तुम्ही इलिजिबल झाला असाल ते तुम्हाला ग्रीन कलर मध्ये दिसेल आणि त्याच्या बाजूला अप्लाय हिअरचा ऑप्शन येईल. ओके, आता तुम्हाला याच्यामध्ये लक्षात घ्या की तुम्ही जर एकापेक्षा जास्त कोर्ससाठी तुम्ही इलिजिबल झाला असाल तर तुम्हाला ते जास्त कोर्स दिसतील. पण तुम्हाला एक महत्वाची नोटीस बघा, तुम्हाला केवळ आणि केवळ एकाच कोर्सला अप्लाय करायचंय, बरोबर. उदाहरणार्थ तुम्ही जर पोलीस भरतीला अप्लाय केलं तर त्याच्या बाजूला अप्लाय हिअरवर क्लिक केलं तर पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. मग डिस्ट्रिक्ट तुम्ही समजा कोर्स सिलेक्ट केल्यानंतर पुणे आणि नाशिक, आता Infinity Academy Pune आणि नाशिक तुम्हाला तिथे शो होईल. ओके, मग तिथे सिलेक्ट करायचंय. सिलेक्ट केल्यावर व्ह्यू डिटेल्स मध्ये तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीची पुणे आणि नाशिकची संपूर्ण माहिती दिसेल. त्यांचं मॅप लोकेशन असेल, आमचं तुम फोटोज असतील, मोबाईल नंबर असेल, पत्ता असेल, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसेल. ती तुम्ही व्यवस्थित बघायची. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला इन्स्टिट्यूटचे नाव येतील. मग ते नाव आल्यानंतर तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीला प्रायोरिटी नंबर वन द्यायची, लक्षात घ्या. ओके, आता तुम्हाला पाच प्रायोरिटी द्यायची विद्यार्थी मित्रांनो, त्यामधून पहिली प्रायोरिटी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीला द्यायची. उदाहरणार्थ जर आता पोलीस भरतीसाठी पुण्याला सात संस्था असतील आणि नाशिकला नऊ संस्था असतील तर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे पाच. पाच मधून पहिली प्रायोरिटी तुम्हाला द्यायची इन्फिनिटी अकॅडमीला. त्याच्यानंतर खालोखाल चार तुमच्या कोणत्याही आवडीचे तुम्ही संस्था देऊ शकता. ओके, आता हा टॉपिक झाला आपला. मग ते तुम्ही संस्था निवडल्यानंतर तुम्हाला फ्रीज the training असा निळ्या कलर मध्ये टॅब दिसेल, तिथे क्लिक करा. क्लिक केल्यावरती तुम्हाला ज्या संस्था पाच न निवडल्या आहेत त्यांची तुम्हाला प्रायोरिटी तिथे अप्लाय होईल. त्याच्यानंतर मेल आयडी ला एक ओटीपी येईल आणि एक एस एम एस ला ओटीपी येईल. दोघं ओटीपी तुम्हाला व्हेरीफाय करायचे आहेत. व्हेरीफाय केल्यावरच तुम्हाला पोच पावती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर ही अशी पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.